जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण चळाचळ निरूपण हा 10व्या दशकातील 10वा समास पाहतोय. जाणीव कशी सर्वत्र व्यापून आहे आणि ही जाणीव म्हणजेच चंचळ असलेला ईश्वर आहे. हा ईश्वर वेगवेगळ्या रूपांनी अस्तित्वात येतो आणि वेगवेगळी रूपे त्याच्या सत्तेनं चालतात. असं हे चंचळ असलेलं परमात्म्याचं स्वरूप आहे. हे स्वरूप समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावून देत आहेत. कधी उदाहरण देऊन तर कधी वस्तुस्थिती सांगून की आपल्याला कशी जाणीव रूपानं अनुभूती येते. कालच आपण विषय पाहिला की जी वस्तू आपण पाहतो किंवा अनुभवतो त्या वस्तूला आपली जाणीव व्यापते आणि मग आपल्यापर्यंत त्या वस्तूचं ज्ञान होतं. आता ही गोष्ट वेगवेगळ्या पद्धतींनी समर्थांनी सांगितली आहे. जसं ते एके ठिकाणी म्हणतात की जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या वगैरे गोष्टी ज्याला कळतात ती जाणीव सर्वत्र एकच आहे. तिलाच कळतं सुखदुःख झालेलं, तिलाच कळतं मान अपमान झालेला. अशा पद्धतीनं या जाणीवेचं व्यापकत्व आहे आणि हीच गोष्ट समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावून देत आहेत. आता कालपर्यंत आपण 39 ओव्या पाहिल्या. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. कित्येक दृष्टीने देखे, किती एक रसनेने चाखे, किती एक ते ओळखे मने करुनी. श्रोती बैसोन शब्द ऐकतो, घ्राणेंद्रिये वास घेतो, त्वचेंद्रिये जाणतो शीतोष्णादिक. ऐशा जाणे अंतरकळा, सकळामध्ये परिनिराळा, पाहता त्याची अगाध लीळा तोची जाणे. तो पुरुष ना सुंदरी, बाळ तारुण्य ना कुमारी, नपुंसकाचा देहधारी परी नपुसक नव्हे. तो चालवी सकळ देहासी, करून अकर्ता म्हणती त्यासी, तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी, देही कूटस्थ बोलिजे. किती सुंदर ओव्यात पहा. कित्येक दृष्टीने देखे, किती एक रसनेने चाखे. आपल्याला जे अनुभव येतात त्याच्याच पायऱ्यांवरती समर्थ आपल्याला या जाणीवेबद्दल समजावून देत आहेत. तुकाराम महाराजांचा अभंग अनंत वेळेला आपल्या निरूपणात आलेला आहे. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवी ते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका.
त्या ईश्वरालाच तुकाराम महाराज नारायण म्हणतायत, ज्या ईश्वराबद्दल समर्थ इथं विवेचन करतायत. आपल्याला दिसतं डोळ्याला, डोळे आहेत म्हणून दिसतं का डोळ्याच्या मागे पाहण्याची शक्ती आहे म्हणून दिसतं? जीभ आहे, पण जीभ आहे म्हणून चव येत नाही. चव घेणारी शक्ती जिभेच्या मागे आहे म्हणून चव आपल्याला कळते. पण डोळ्याला चव कळत नाही, त्वचेला चव कळत नाही, तसंच त्वचेला दिसतही नाही. प्रत्येक इंद्रियांच्या तिथे ती ती शक्ती आहे, पण त्याच्या मागे असलेली शक्ती एकच आहे. म्हणजे ज्या शक्तीनं दिसतं त्याच शक्तीनं चवही कळते आणि त्याच शक्तीनं स्पर्शही कळतो. समर्थ म्हणतायत, किती एक ते ओळखे मने करुनी. श्रोती बैसोन शब्द ऐकतो, घ्राणेंद्रिये वास घेतो, त्वचेंद्रिये जाणतो शीतोष्णादिक. प्रत्येक इंद्रियांच्या बाबतीत ओळखणारा तोच आहे. मग ते मन असेल, नाहीतर त्वचा असेल, कान असेल, नाहीतर घ्राणेंद्रिय म्हणजे आपलं नाक असेल. त्याच्यातून श्वास घेतला जातो, पण त्याबरोबरच आपल्याला गंधाचंही ज्ञान होतं. सुगंध आणि दुर्गंध कळतो, वेगवेगळ्या प्रकारचा वास कळतो. मनुष्यांचं तर सोडा, कुत्र्यांना कित्येक पद्धतीचे वास समजतात. मनुष्यांच्या कित्येक पटीनं जास्त त्यांचं घ्राणेंद्रिय शक्तिशाली आहे. पण जी शक्ती कुत्र्याच्या घ्राणेंद्रियाच्या मागे आहे तीच आपल्याही घ्राणेंद्रियाच्या मागे आहे. समर्थ म्हणतायत, ती जाणीव सर्वत्र समान व्यापून आहे, कुठेही तिथे भेद नाही. प्रत्येक गोष्टीचा अनुभव त्याच्या सत्तेवरती येतो. त्वचेलाही गार गरम सगळं काही कळतं, पण पहा, मृत व्यक्तीच्या त्वचेला काहीही कळत नाही. त्याला जाळून टाकतात, पुरून टाकतात, त्याचं सुखदुःख त्या देहाला आता नाही. देहाच्या मध्ये जो सुखदुःख भोगत होता, मान अपमान भोगत होता, ज्याच्यामुळे अनुभव येत होता, तो वासनेसहित प्राणांना घेऊन बाहेर पडला. हाही विषय पूर्वी निरूपणात आलाय पहा, की तो वासनेसहित प्राणांबरोबर पंचभूतांना धरून असतो. तो या प्राणांबरोबर बाहेर पडतो. मग तो बाहेर पडल्यानंतर आता त्या देहाला कोणताही अनुभव येऊ शकत नाही. अशा पद्धतीनं ही जाणीव आहे तिथेच आहे, सर्वत्र व्यापून आहे. ऐशा जाणे अंतरकळा सकळांमध्ये तो निराळा, पाहता त्याची अगाध लीळा तोची जाणे. नुसतं तर्कानं हे समजणार नाही. त्या जाणीवेपर्यंत पोहोचलो तर त्या जाणीवेबद्दल काहीतरी कळेल. समर्थ म्हणतायत, त्याची लीला अगाध आहे, ती सहजासहजी कुणाला कळणार नाही. सकळामध्ये परिनिराळा असं ते म्हणतात.
खरंच आहे, प्रत्येकामध्ये तो आहे, तरी प्रत्येकापासून तो स्वतंत्र आहे. कशा पद्धतीनं एखादं चुंबक कार्य करेल आणि लोखंडी सुया हलतील, त्या पद्धतीनं तो ईश्वर कार्य करतो. ईश्वराची प्रचिती गुलाबजामाच्या चवीमध्ये नाही. ईश्वराची प्रचिती गार किंवा गरम पाण्याच्या स्पर्शामध्ये नाही. सुगंधात किंवा दुर्गंधात ईश्वराची प्रचिती नाही. पण ईश्वर आहे म्हणून तो अनुभव येऊ शकतो. ज्यावेळी साधक ईश्वराशी तदाकार होतो भक्तीनं, प्रेमानं, तेव्हा मात्र तो त्याच्या सर्व अनुभवांमध्ये ईश्वरालाच पाहतो. संतांना होणारा कोणताही स्पर्श संतांना भगवंताचा स्पर्श वाटतो. त्वचेला जाणवणारा वारा, कानावर येणारी पक्ष्यांची चिवचिव हे भगवंताचं नाम वाटतं. त्याच्या मागे कारण आहे भक्तिप्रेम. पण तिथून जर भक्ती काढली तर तो कोरडा अनुभव ठरतो. पण आपली भक्ती नसली तरी वाऱ्याचा जो अनुभव येणार तो येतोच, स्पर्शाचा जो अनुभव येणार, दृश्याचा जो अनुभव येणार तो येतोच. त्यामुळे ती जाणीव कार्य करतेच. सगळ्यांच्यात आहे, पण सगळ्याहून वेगळी आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, त्याची लीला काहीही केल्या कळत नाही, तोची जाणे असं म्हणतात. तो ईश्वरच ईश्वराची लीला जाणू शकतो. तो पुरुष ना सुंदरी, बाळ तारुण्य ना कुमारी, नपुंसकाचा देहधारी परी नपुसक नव्हे. एखाद्या नपुंसकाचंही शरीर त्याच्या सत्तेनं चालेल. पुरुषाचं, स्त्रीचं, बाळाचं, तरुणाचं किंवा तरुणीचं शरीरही त्याच्याच सत्तेनं चालेल, पण तो यापैकी काहीही नाही. पुरुष, स्त्री, बाळ, तरुण, तरुणी किंवा नपुसक काहीही नाही. चालवतो सगळ्यांना, पण तो ते नाही. तो चालवी सकळ देहासी करून अकर्ता म्हणती त्यासी, तो क्षेत्रज्ञ क्षेत्रवासी देही कूटस्थ बोलीजे. याहून स्पष्ट आणखी काय सांगायचं? सगळ्या देहांना तो चालवतो, पण असं चालवत असून सुद्धा तो मात्र अकर्ता राहतो. आता हे एक प्रकारचं गुपितच आहे किंवा गूढच आहे. म्हणूनच समर्थ अलीकडच्या ओवीत म्हणाले, पाहता त्याची अगाध लीळा तोची जाणे. कारण हे आपल्या बुद्धीला समजण्याच्या पलीकडचं आहे. आपण एखादी वस्तू उचलली तर आपण ती उचलली याची जाणीव आपल्याला आहे. आपण ती उचललीच नाही याची जाणीव आपल्याला कशी असेल? म्हणजे अकर्ता भाव ही खरं म्हणजे साधनेत येणारी अनुभूती आहे. त्या पद्धतीनंच ईश्वर कार्य करत राहतो. कुठल्याही ठिकाणी तो कर्तेपणानं असत नाही, मात्र त्याच्या सत्तेवरती गोष्टी घडतात. या देहाला क्षेत्र म्हणण्याची पद्धत आहे आणि या देहाच्या आत जो भगवंत आहे, जी सत्ता आहे, जो ईश्वर आहे, जे चैतन्य आहे, त्याला क्षेत्रज्ञ म्हणण्याची पद्धत आहे.
म्हणजे क्षेत्राचा व्यवहार खरं म्हणजे क्षेत्रज्ञामुळं आहे. पण क्षेत्रज्ञाला देहाचा लेप आहे का? तर मुळीच नाही. तो सुद्धा या क्षेत्रापासून पूर्ण अलिप्त आहे. आणि हीच पद्धत सर्व चराचरात लागू आहे. त्यामुळे तो सगळ्यांना चालवतो, पण तो स्वतः कुठेही आढळत नाही, म्हणजे लिप्त होऊन राहत नाही, अकर्तेपणानं राहतो. आता इथे रस्त्यावर काही आवाज ऐकू येत आहेत, पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत, पंख्याचं वारं शरीराला जाणवतंय आणि अशीच जाणीव सगळ्यांना होत आहे सृष्टीमध्ये. जवळपास कुठे मुंगी चालत असेल तर त्या मुंगीला सुद्धा फरशीची जाणीव आहे, गार गरम सर्व गोष्टींची जाणीव आहे, झाडांनाही जाणीव आहे आणि त्याच न्यायानं अखिल ब्रह्मांडामध्ये जाणीव व्यापून आहे. या जाणीवेलाच ईश्वर म्हटलेलं आहे आणि ही जाणीव मूळ मायेमधली हालचाल आहे, जी वायुरूप आहे. पण ही हालचाल घडते आणि पुढे हालचालीतून हालचाल घडत जाते. असं पहा, सरोवराचं पाणी शांत आहे, एक दगड त्यामध्ये आपण टाकला आणि आपण तिथून निघून गेलो, पण त्या एका दगडामुळं सरोवरात काय घडलं? एका मागून एक 5, 10, 15, 20, 30 तरंग उमटले किंवा त्याहूनही जास्त. तर त्यातील एखाद्या तरंगामध्ये आपलं कर्तेपण आहे का? आपण दगड टाकून मागे परतलो, पण तरंगांकडं आपलं लक्ष नाही. ईश्वरी सत्तेचंही थोडं असंच आहे. ईश्वराच्या सत्तेवरती हालचाल होते, पण त्या प्रत्येक हालचालीमध्ये ईश्वराचं कर्तेपण नाही. तो अकर्ता राहतो, मात्र कर्म चालत राहतं. ते कर्म आहे सकळ देहांना चालवणं, अखिल सृष्टीला चालना देणं. तो चालवी सकळ देहासी करून अकर्ता म्हणती त्यासी, असा हा ईश्वर. समर्थ इथे भगवद्गीतेतील एका श्लोकाचा दाखला देत आहेत. द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षरे वच क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोक्षर उच्यते. 15व्या अध्यायातील 16वा हा श्लोक. सरळ सरळ याचा अर्थ असा, भगवान सांगतायत या लोकामध्ये दोन प्रकारचे पुरुष आहेत, एक क्षर आहे आणि एक अक्षर आहे. अक्षर म्हणजेच ज्याचा नाश होत नाही ते, आणि क्षर म्हणजे ज्याला नाश आहे किंवा ज्यामध्ये बदल आहे ते. म्हणजे दोन्ही स्वरूपांमध्ये एकच पुरुष नटलेला आहे. भगवान म्हणतात सर्व भूते म्हणजे क्षर पुरुष आणि कूटस्थ जो परमात्मा आहे तो अक्षर पुरुष आहे. या श्लोकाच्या आधारावरतीच समर्थ पुढे ओवी सांगतात, दोन्ही पुरुष लोकी असती क्षराक्षर बोलिजेती, सर्व भूते क्षर म्हणती अक्षर कूटस्थ बोलिजे.
म्हणजे पहा, सृष्टीमध्ये एका भगवंताला सोडून बाकी काही नाहीच आहे असं ज्ञान या ओवीमध्ये आहे. आणि आपल्याला जे समर्थ समजावून सांगतायत की ईश्वराचं कर्तृत्व आहे पण त्याच्याजवळ कर्ताभाव नाही, ते समजण्यासाठी त्यांनी पुढे हे सांगितलेलं आहे. म्हणजे पहा, ईश्वराच्या सत्तेवरती झाडाचं पान हलतं. आता झाडाचं पान हे भूतामध्ये आलं, पण ज्याच्या सत्तेवरती हलतं तो परमात्मा कूटस्थ असा अक्षर पुरुष झाला. पण दोन्ही तोच आहे ना. भगवंताच्या या वचनाप्रमाणे झाडाचं पानही भगवंतच आहे आणि ज्या सत्तेनं ते हलतं ती सत्ताही भगवंतच आहे. क्षर आणि अक्षर रूपानं एक तोच व्यापून आहे, दुसरा कुणीही नाही. आता एवढं सगळं सांगून झाल्यानंतर समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. उत्तम पुरुष तो आणिक, निःप्रपंच निःकळंक, निरंजन परमात्मा एक निर्विकारी. अतिशय महत्त्वाची गोष्ट समर्थ आता पुढे सांगतायत, पण ही समजून घेण्याच्या आधी आत्तापर्यंत समासात झालेला विषय अतिशय लक्षपूर्वक ऐकला गेला पाहिजे, त्यावरती चिंतन मनन घडलं पाहिजे, तरच हा पुढचा भाग कळेल. क्षर आणि अक्षर या दोन पुरुषांच्याही व्यतिरिक्त एक उत्तम पुरुष आहे असं समर्थ म्हणतायत, ज्याला कसलाही लेप नाही, ज्याला काहीही स्पर्श करत नाही, त्यालाच परमात्मा म्हणतात किंवा निरंजन म्हणतात. आता ईश्वराची वेगवेगळी नावे जेव्हा समर्थ आपल्याला सांगत होते त्यावेळी त्या ओवीच्या सुरुवातीलाच ते म्हणाले, परमात्मा परमेश्वरू परेश ज्ञानघन ईश्वरू जगदीश जगदात्मा जगदेश्वरू पुरुष नामे. त्या ईश्वराला या सगळ्या नावांनी ओळखलं जातं हे खरं आहे, पण आता खरा परमात्मा काय असतो त्याबद्दलचं विधान समर्थांनी केलं. तो उत्तम पुरुष आहे, क्षर आणि अक्षर पुरुषाहून वेगळा असलेला आहे, जो निःप्रपंच आहे, निःकळंक आहे आणि तोच निरंजनही आहे. अर्थातच तिथे कोणताही विकार नाही, तो निर्विकारी आहे. समर्थ इथे परब्रह्माबद्दल सांगतायत बरं का. हे एक प्रकारे त्यांनी विधान केलं आहे. क्षर आणि अक्षर किंवा ईश्वराची सत्ता कशी जाणीव रूपानं व्यापून आहे हे सांगून झाल्यानंतर त्यांनी उत्तम पुरुषाचा उल्लेख केला. विधानच केलं आणि सांगितलं की हा उत्तम पुरुष मात्र या क्षर अक्षरापासून निराळा आहे, ज्याला कोणताही स्पर्श होत नाही. पण एवढं सांगून ते थांबत नाहीत. पुढे ते म्हणतात, चारी देह निरसावे, साधके देहातीत व्हावे, देहातीत होता जाणावे अनन्य भक्त.
या उत्तम पुरुषाबद्दल कितीही तर्क केले तरी त्याचं स्वरूप कळणार नाही. आपल्याला अनुभवाची जाणीव आहे, त्यामुळे तो अनुभव पटवून देण्यासाठी वेगळी खटपट करावी लागत नाही. त्यामुळे क्षर म्हणजे भूत किंवा ज्याला विनाश आहे अशा मायेबद्दलचं विवरण आपल्याला समजतं. आता हा क्षर असलेला पुरुष अक्षर पुरुषाच्या सत्तेवरती काम करतो ही गोष्ट समजायला आपल्याला जड जाते, कारण अक्षर पुरुष समर्थ म्हणतात तसं करून अकर्ता असतो. तर आता क्षर आणि अक्षराव्यतिरिक्त असलेला उत्तम पुरुष नुसत्या तर्कानं कसा कळेल? म्हणून समर्थ म्हणतायत की त्यासाठी चारी देहांना ओलांडावं लागेल. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण यांना ओलांडून जर आपण पलीकडे गेलो तर आपण देहातीत होऊ, आणि देहातीत जर आपण झालो तर उत्तम पुरुषाला जाणता येईल. देहातीत होता जाणावे, पण कसं जाणता येईल? अनन्य होऊनच जाणता येईल. म्हणजे तिथे वेगळेपणानं जाणणं शक्य नाही. हे परब्रह्माबद्दलचं त्रिकालाबाधित सत्य आहे. देह मात्र निरसुनी गेला, तेथे अंतरात्मा कैसा उरला? निर्विकारी विकाराला ठाव नाही. आधी समर्थांनी सांगितलं की देहांचा निरास व्हावा लागेल आणि अनन्यपण साधावं लागेल, तर उत्तम पुरुष किंवा परब्रह्मसत्ता कळेल, म्हणजे त्याच्याशी तादात्म्यच होईल. समर्थ म्हणतायत देहाचं निरसनच जर झालं तर देहामधला ईश्वर कसा राहणार? ज्याला आपण आत्मा म्हटलेलं होतं आत्तापर्यंत, तो आत्मा म्हणून तिथं राहतच नाही. आता इथे चंचळ असलेल्या आत्म्याबद्दल समर्थ बोलतायत बरं का. देहाला तो चालवत होता, पण देहाचा निरास झाला. मरण आलं असा इथे अर्थ नाही. देहाचा निरास झाला म्हणजेच देहबुद्धीचा अंत झाला. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण या देहाचा निरास झाल्यानंतर त्याला चालवणारं जे ईश्वर तत्व होतं ते अनंतात मिळून जातं, म्हणजेच परमात्म्यामध्ये मिळून जातं, ज्या परमात्म्यामध्ये कोणताही बदल नाही. मग आता तिथं काय उरलं? केवळ शुद्ध परमात्म स्वरूप उरलं. तिथे आता ईश्वरही उरला नाही आणि ईश्वराची हालचालही उरली नाही. म्हणजेच क्षर आणि अक्षर दोन्हींचा लय झाला. त्यासाठी समर्थ म्हणतात तेथे अंतरात्मा कैसा उरला, निर्विकारी विकाराला ठाव नाही, असं पुढे ते म्हणतात. विकाररहित जे आत्मस्वरूप आहे म्हणजेच उत्तम पुरुष, तो आहे तसा राहतो. तिथं विकाराला जागाच नाही. इथे विकार म्हणजे जाणीव बरं का, म्हणजेच उत्तम पुरुषाच्या तिथे, परब्रह्मसत्तेच्या तिथे किंवा आत्मस्वरूपाच्या तिथे कोणताही अनुभव नाही.
अनुभवाचं अनुभवत्व ईश्वरापर्यंत आहे, क्षर आणि अक्षरापर्यंत आहे. त्या पलीकडे अनुभव नाही. तिथे केवळ अनन्यता आहे, तेच होऊन जाणं आहे, तादात्म्यता आहे, सायुज्यता आहे. निश्चळ परब्रह्म एक, चंचळ जाणावे माईक, ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पहावा. उत्तम पुरुषाबद्दल आणि क्षर अक्षर किंवा ईश्वराचा कसा लय होतो हे सांगून झाल्यानंतर समर्थांनी ही गोष्ट अधोरेखित केली की परब्रह्म हे निश्चळ असतं, त्यात चंचळाचा अंशही असत नाही. याचा अर्थ असा की मूळ माया, मूळ मायेच्या ठिकाणी झालेली जाणीव, जिला जगज्ज्योती म्हटलं जातं, ईश्वर म्हटलं जातं, किंवा आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या नावांनी त्याला पाहिलं, ते सगळं काही मायेमध्येच येतं. ते सगळं काही मिथ्या आहे. सत्य जर काही असेल तर केवळ परब्रह्मस्वरूप आहे. आता ज्या सत्तेवरती भूत कार्य करतं, भूत म्हणजे आपल्याला येणारी अनुभूती कार्य करते, हा आपला देह किंवा झाडाचं पान, चराचर विश्व कार्य करतं, त्याची सत्ताच जर मायारूप असेल तर विश्व कसं सत्य असणार? त्यामुळं या विश्वाला, अखिल ब्रह्मांडाला सुद्धा मायास्वरूपच म्हटलेलं आहे. यालाही नाश आहे, यामध्येही बदल आहे. ते ज्याच्या सत्तेवर चालतं त्या चंचल रूपी ईश्वरालाही नाश आहे. जर कशाला नाश नसेल किंवा जर कशात बदल नसेल तर ते केवळ आणि केवळ परब्रह्म आहे. निश्चळ परब्रह्म एक, चंचळ जाणावे माईक. पुढे समर्थ म्हणतात, ऐसा प्रत्यय निश्चयात्मक विवेके पहावा. हा अनुभवण्याचा विषय नाही, हा निश्चयाचा विषय आहे. म्हणून ज्ञान हे अनुभवात्मक नसून निश्चयात्मक आहे. ज्ञान म्हणजे परब्रह्माचं ज्ञान, म्हणजेच परब्रह्मरूप होणं ही अनुभूती नसून हा निश्चय आहे, जो विवेकानं अंगामध्ये बाणावा लागतो. सततच हे चिंतन असावं लागतं की मी आत्मा आहे. काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे याचं भान सतत ठेवावं लागतं. सार आणि असाराचा विचार सतत निश्चयानं बाळगावा लागतो आणि हाच विवेकाचा अभ्यास आहे. यालाच समर्थ विवेके पहावा असा शब्द वापरतात. विवेकानं जी अनुभूती येते त्या अनुभूतीमध्ये न राहता पुन्हा विवेक करावा लागतो की अनुभव घेणारा मी नाही. जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत आपण मायेमध्येच आहे, तोपर्यंत चंचळाच्या खेळामध्येच आहे, क्षर आणि अक्षराच्या खेळामध्येच आहे. त्याला ओलांडून पुढे जावं लागतं, म्हणजेच पूर्ण चारही देहांचा निरास व्हावा लागतो.
जेव्हा हा निरास होतो त्यावेळी एक आणि एक परब्रह्म सत्ताच उरते आणि ती सत्ताच त्याला स्वतःला जाणते आणि अशा रीतीनं निश्चळ परब्रह्मालाच निश्चळ परब्रह्म समजतं. ज्ञानी महात्मा मात्र हे निश्चयानं सांभाळून ठेवतो विवेकाचा हात धरून. हे अत्यंत महत्त्वाचं तत्त्वज्ञान समर्थांनी सांगितलं. समासाचा पुढील भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.